नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyam yt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपला सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. तर मंडळी, आज मी आलेलो आहे मुंबई येथील काळा चौकी येथे आणि ह्या इथे येण्याचं कारण असं की या अभ्युदयनगर mazghar या ठिकाणी छायाचित्रांचं प्रदर्शन भरलेलं आहे, ते म्हणजे गणपतीचं. तर ते आज आपण या ठिकाणी पाहायला आलेलो आहोत. चला तर मग पाहूयात. तर ह्या इथे येऊन आपल्याला अशा प्रकारचं रजिस्टर करायचं आहे, ज्यामध्ये आपला नाव, नंबर ते नोंदवायचं आहे आणि त्यानंतर अशी ही कुपन देणार आहे आपल्याला. त्यामध्ये
तुम्हाला कुठला फोटो आवडला असेल?
जर कोणता गणपतीचं छायाचित्र आवडलं तर ते या इथे 1, 2, 3 जे नंबर आहेत त्या ठिकाणी ते नोंदवायचे आहेत, बरोबर?
बरोबर.
चला मग आपण आता आतमध्ये जाऊया. तर मंडळी, आपण आलेलो आहोत माझघरच्या या ठिकाणी. तर माझघराचा इथे येण्याचं कारण असं होतं की या इथे गणेश छायाचित्रांचा प्रदर्शन मांडलेलं आहे आणि यांचं हे पर्व दुसरं आहे. तर आता आपण सरांना भेटा. सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी Amit Subhash Kokate, travel photographer welfare असोसिएशनचा मी कार्याध्यक्ष. आपलं हे दुसरं पर्व आहे. गेल्या वर्षी असं झालेलं होतं की आपण जी छायाचित्र काढतो बाप्पाची, मग ते आगमन असेल, विसर्जन असेल, उत्सव कालावधीमधला असेल, तर ते कुठेतरी आपल्या सिस्टममध्येच, कम्प्युटरमध्येच राहतात फोटो. तर ते लोकांपर्यंत पोचवण्यासाठी हा एक केलेला छोटासा प्रयत्न आहे आमचा.
म्हणजे थोडक्यात म्हणायला गेलं तर फोटोपासून आठवणीपर्यंतचा हा प्रवास आहे तुमचा.
नक्की नक्की, अगदी योग्य बोललात तुम्ही. कारण कसं आहे, गेल्या वर्षी आमच्यातीलच अंकुर तांबडे म्हणून दादा आहे, त्यांचा जागतिक सोनीची एक सोनी कंपनीतर्फे एक competition भरवली जाते.
अच्छा.
त्या जागतिक लेवलमध्ये त्यांचा तिसरा क्रमांक आलेला होता त्या स्पर्धेमध्ये आणि तो फोटो होता चंदनवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा होता.
अच्छा.
तर त्या स्पर्धेमध्ये त्यांचा तिसरा नंबर आल्यावर मंडळाने त्यांचा सत्कार सन्मान केला होता. त्यावेळी मुंबईतील सर्व छायाचित्रकारांना त्यांनी तिथे बोलवलेलं होतं. त्यावेळी मंडळाचे जे सर्वेसर्वा होते पांडुकाका, पांडुरंग सकपाळ, यांना आम्ही आमची कल्पना सांगितलेली होती आणि त्या कल्पनेला त्यांनी सत्यात उतरवण्याचं काम केलं होतं.
हां हां.
ते आमचं पहिलं पर्व होतं मुंबईतील गणेशोत्सवावर आधारित. त्याचवेळी काकांनी त्या प्रदर्शन काळामध्ये आम्हाला सांगितलं की मुंबईसाठी हे तुम्ही केलेलं आहे, याचं लोन महाराष्ट्रभर पसरलं पाहिजे आणि त्याची म्हणजे एक जी ठिणगी होती त्याचं आज वणव्यातून रूपांतर झालेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता की संपूर्ण महाराष्ट्रभरातून आज फोटो इथे आलेले आहेत, पार्टिसिपेट लोकांनी केलेले आहे. जवळजवळ 365 फोटोग्राफर्स लोकांनी या ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं होतं. त्यामधून आपल्याला 1555 फोटो मिळाले होते. त्यातून आपण सिलेक्टेड करून 192 फोटो इथे प्रदर्शनामध्ये लावलेले आहेत.
मला जे माझ्या पाठी जे छायाचित्र दिसत आहेत ते आहेत गणपतीचे. आणि गणपती विसर्जनापासून गणपती आगमनापर्यंत अशी विविध प्रकारची गणेशाची छायाचित्र आहेत. आणि हे chayachitra pradarshan 2, 3, 4 या तारखेपर्यंत ऑगस्टच्या आहेत आणि वेळ आहे सकाळी 11 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंतची. तर तुम्ही या ठिकाणी जरूर भेट द्या. तुम्हाला मी आता दाखवतोच या ठिकाणी छायाचित्र कशा कशा प्रकारचे आहेत. सुंदर सुंदर अशी छायाचित्र या ठिकाणी प्रदर्शनासाठी मांडलेली आहेत. चला तर मग पाहूयात आपण. हे प्रदर्शन आहे बाप्पाचं, बाप्पाच्या छायाचित्रणाचं, बाप्पाबरोबर घालवलेल्या आनंदी क्षणांचं, काही दिवसांसाठी आलेल्या पण लहानांपासून थोरा मोठ्यांच्या मनातील भक्तिरूपी सिंहासनावर आरूढ असलेल्या बाप्पाच्या छायाचित्रणाचं.
या बाप्पाचं आगमनापासून ते विसर्जनापर्यंतचं सर्व काही दृश्य कॅमेऱ्याच्या साहाय्याने मनाच्या आठवणीत साठावं असं हे प्रदर्शन या इथे मांडण्यात आलेलं आहे. आणि हे नुसतं प्रदर्शनच नाही तर बाप्पांच्या छायाचित्राची स्पर्धा देखील आहे. दुरून दुरून पाठवलेले ही छायाचित्र व्यवस्थितरित्या सुंदर प्रकारे या इथे मांडण्यात आलेले आहेत. कोणीतरी म्हणूनच ठेवलेलं आहे, जितक्या व्यक्ती तितकी व्यक्तिमत्व. तुमचं व्यक्तिमत्व कसंही असो, पण प्रत्येकाच्या मनामधील आठवणींचा गाभारा हा नेहमीच भरलेला असतो. अशाच काहीशा आठवणीच्या गाभाऱ्यातील ही क्षणचित्रे या प्रदर्शनात मांडण्यात आलेली आहेत. वेळ कोणासाठी थांबत नाही असं म्हटलं जातं, पण कॅमेऱ्याच्या साहाय्याने टिपलेले काही आनंद क्षणाची छायाचित्र पाहिल्यानंतर गेलेली वेळ तर मिळत नाही, पण ते घालवलेले आनंदाचे क्षण पुन्हा उजळून निघतात, यात काही शंका नाही. ज्यावेळी आपला भारत देश पारतंत्र्यात असताना समाजाला एकत्र येण्याची गरज होती, त्यावेळी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची स्थापना केली आणि ती परंपरा आजही आपल्याला पाहायला मिळते. अशीच काही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची छायाचित्र देखील या प्रदर्शनात मांडलेली आहेत.
आनंदात, जल्लोषात, उत्साहात केलेलं बाप्पाचं आगमन असो किंवा जड अंतःकरणाने दिलेला बाप्पाला निरोप असो, अशा काहीशा गोड आठवणींचा, कॅमेराबद्ध केलेल्या छायाचित्रांचा गोड देखावा mazgharaने या इथे प्रदर्शनासाठी मांडलेला आहे. हे नुसतं प्रदर्शन नसून ही उजळणी आहे त्या गोड क्षणांची, जे क्षण बाप्पा समवेत प्रत्येकाने आनंदात, जल्लोषात आणि भक्तिभावाने घालवले आहेत. बाप्पा घरचा असो की सार्वजनिक, दोन्ही ठिकाणी जल्लोष आणि आनंद हा सारखाच. या बाप्पाच्या छायाचित्राच्या प्रदर्शनाबरोबरच या ठिकाणी काही स्टॉल देखील लागलेले आहेत. तर ते स्टॉल कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत ते आता आपण पाहूयात. आता हा आहे बासरी स्टॉल, स्टॉल क्रमांक 1. आणि या इथे सुंदर अशा बासऱ्या ठेवलेल्या आहेत. तर काका, ह्या ज्या बासऱ्या तुम्ही ज्या ठेवल्या सजवून, त्याच्या विक्री पण करता तुम्ही?
हा, विक्री पण करतो.
तर तुम्ही कुठनं आलात?
मी जुईनगरवरून, न्यू बॉम्बेवरून.
न्यू बॉम्बे जुईनगरवरनं या प्रदर्शनासाठी. Okay, thank you. तर या इथे गणपतीसाठी सुंदर असा, म्हणजे जे सार्वजनिक गणपती मोठ्या ज्या मूर्त्या असतात त्या मोठ्या मूर्तीसाठी हा लोड आहे. त्याचप्रमाणे जर तुमच्या घरगुती जर मूर्त्या असतील गणपतीच्या, त्याच्यासाठी हे असे छोटे छोटे असे लोड आहेत. त्याचप्रमाणे अशा ह्या पट्ट्या आहेत.
आणखी या स्टॉलचं नाव आहे प्रियांशी कलाकृती, स्टॉल क्रमांक 2. सुंदर असे पगडी आहे आणि सुंदर अशी विराजमान गणेशाची मूर्ती. तर आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी प्रियांशी कलाकृतीमधून प्रियांशी. तुम्ही बघू शकता आपल्याकडे शेले, आसन, लोड प्लस हे फेटा आपल्याकडे सगळे उपलब्ध आहे. आपल्याकडे छोट्या गणपतीपासून म्हणजे 1.5 फुटाच्या गणपतीपासून ते आपल्याकडे 12 ते 13 फुटाच्या गणपतीपर्यंतचे लोड, शेले आणि आसन अवेलेबल आहे. तर तुम्ही बघू शकता हे जे आहे ते पासून एम्ब्रॉयडरी केलेली कस्टमाइज ऑर्डर आहे.
अच्छा, हां.
याची प्राईस आहे 1000 रुपीज.
1000 रुपीज.
हा आहे 3 फुटाच्या गणपतीसाठी. तसंच तुम्ही हे बघू शकता, त्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन वगैरे तुम्हाला वेगळं मिळेल जसं तुम्हाला पाहिजे. ह्याची प्राईस आहे 300 रुपये. हे आहे 2 फुटासाठी. तसंच बघू शकता हे आहे 12 फुटाच्या गणपतींसाठी, प्राईस आहे 2500 रुपये.
12 फुटांनी.
हा आहे 10 फुटाच्या गणपतीसाठी, 5 ते 10 फुटाच्या गणपती, त्याची प्राईस आहे 1000 रुपये.
1000.
तुम्हाला तुमच्या साईजनुसार आणि तुमच्या कलरनुसार आम्ही तुम्हाला कस्टमाइज करून देऊ.
चॉईसनुसार.
येस, चॉईसनुसार.
मग तुमची ही रेंज कितीपासून चालू होते?
आपल्याकडे 200पासून ते 2.5, 3, 5 हजारापर्यंतचे शेले अवेलेबल आहेत. तुम्ही जसे घ्याल. तुम्ही बघू शकता 2 फुटाच्या गणपतीमध्ये 2 आहेत, एक 200वाले आहेत वरती बघितलं तर.
हां, वरचे 200 वाले.
येस, तसेच हे बघितलं तुम्ही फुल डायमंड वर्क केलेले 1500चं आहे 2 फुटासाठी.
हां, हे 1500चे आहेत का?
येस, 2 फुटासाठी.
हां.
मग तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुमच्या चॉईसनुसार तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता.
आणि या लोडची काय प्राईस आहे?
त्याचप्रमाणे हे लोड आहे, हे 500 रुपये जोडी आहे. हे 1.5 फुटासाठी आहे.
500
ते 1.5 फूट, 3 फूट, 4 फूट असेच आपल्याकडे 12 ते 13 फुटाच्या गणपतीपर्यंतचे लोड आहे.
लोड आहेत. प्रत्येकाची वेगवेगळी अशी प्राईज आहे.
वेगवेगळी आहे. जशी तुम्ही डिझाईन घ्याल, जो पॅटर्न असेल, तुमचा कलर, आपल्याकडे स्पेशली आपण कस्टमाइजवरच काम करतो, त्याच्यामुळे जशी तुमची आवड तसंच त्याचं.
तर तुम्हाला जर एखाद्याला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर त्यांनी कसं करावं?
येस, तुम्हाला जर मला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर इन्स्टावर आपलं प्रियांशी कलाकृती म्हणून पेज आहे. तुम्ही प्रियांशी कलाकृतीला फॉलो करून तुम्ही मला मेसेज करू शकता किंवा हे माझं कार्ड आहे, त्या कार्डवर तुम्ही नंबर बघू शकता. तिथे माझा खाली नंबर दिलेला आहे 8928452226. त्याच्यावर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल करू शकता आणि तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता.
222 6. आणि तुम्ही होम डिलिव्हरी करू शकता जर एखाद्याला जर होम डिलिव्हरी हवी असेल.
येस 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 येस, आपल्याकडे बँगलोरच्या ऑर्डर्स आहेत, कर्नाटकच्या ऑर्डर्स आहेत. आपण ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये जिकडे कुरिअर सर्व्हिस जाते आपण तिकडे सगळीकडे डिलिव्हर करू शकतो.
हां, Okay, thank you.
Thank you so much.
तर आता आपण आलेलो आहोत सरस्वती आर्ट्स स्टॉल नंबर 3ला.
तर भाऊ, तुमचं नाव काय आहे?
नमस्कार, माझं नाव अभिजित मुरुडकर. मी आणि माझा मोठा भाऊ अतिश मुरुडकर आम्ही दोघांनी मिळून सरस्वती आर्ट्स या नावाने सुरू केलेलं आहे.
आणि आपण कुठून आलात?
मी प्रभादेवीला राहतो.
प्रभादेवी.
प्रभादेवीला राहतो, तिथून आलेलो आहे. आणि आम्ही गणपतीची सजावट करतो इको फ्रेंडली स्वरूपात.
एक
आमच्याकडे वेगवेगळ्या कॉन्सेप्ट आहेत. इथे तुम्ही बघाल तर हे 3D स्वरूपात केलेलं महालक्ष्मी मातेचं आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. त्याच्यानंतर हे तुम्ही बघाल की कोरुगेटेड शीटला कार्विंग करून 3D effect देण्यासाठी LED light वापरलेलं आहे.
अच्छा,
याच्यामध्ये पूर्णतः न्यूजपेपर, टिश्यू पेपर वापरून आम्ही हा पूर्ण स्वामींचा सेटअप तयार केलेला आहे.
हे पूर्ण टिश्यू पेपरचं आहे.
हे टिश्यू पेपरचं आहे पूर्ण आणि हे आहे ते कोरुगेटेड शीट आहे. ही कोरुगेटेड शीट आहे, पूर्णपणे पर्यावरणपूरक असे डेकोरेशन केलेलं आहे.
बघा, सुंदर अशी स्वामींची अशी एक कलाकृती आपल्या समोर भाऊनी मांडलेली आहे.
आणि तसंच स्वामींचं एक डिजिटल पेंटिंग आहे. हे पेंटिंग आहे, मी कॅलिग्राफीसुद्धा करतो. तर हे तारक मंत्र स्वामींचं लिहिलेलं आहे.
अच्छा, हां हां.
आणि हे चिंतामणीचं मी केलेलं पेंटिंग लखोटोच्या स्वरूपात तुम्ही गणपतीच्या मागे लावू शकता. आणि हे काही पेंटिंग कॅलिग्राफी केलेलं आहे, त्यासुद्धा तुम्ही बघू शकता.
स्वामी.
आणि हे काही माझे वेगळे कॅलिग्राफीचे आर्ट.
बघा, सुंदर अशी कॅलिग्राफी आहे.
हे पेंटिंग्स आहेत, अजय अतुलला मी दिलं होतं तेव्हा त्यांची साईन घेतली होती.
अच्छा,
तसंच माझ्याकडे बरेचसे पेंटिंग्स आणि त्यांच्या साईन आहे. सई ताम्हणकर आहे, स्वप्नील जोशी आहे.
तर कोणाला जर तुम्हाला एखादे चित्रासाठी किंवा एखाद्या अशा कलाकृतीसाठी ऑर्डर द्यायची असेल तर काय?
हे माझं सोशल मीडिया हँडल आहे. इथे तुम्ही इंस्टाग्राम बघू शकता, फेसबुक, यूट्यूब आणि व्हॉट्सॲप नंबर आहे. याच्यावरती तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. याच्यावरती संपर्क करून आम्ही तुम्हाला.
Okay, thank you. Ekadanta arts and creation stall क्रमांक हा 4 आहे आणि या इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत त्या अशा शिवरायांच्या मूर्त्या आहेत, बालगणेशाच्या मूर्त्या आहेत. सुंदर सुंदर अशा या इथे आपल्याला मूर्त्या पाहायला मिळत आहेत. तुझं नाव काय?
नमस्कार, मी संजय शिंदे, एकदंत आर्ट्सचा ओनर. आम्ही फायबरमध्ये मूर्त्या मॅन्युफॅक्चरिंग करतो, होलसेल रिटेल दोन्हीही करतो. आपल्याकडे 1 इंचापासून ते 2 फुटापर्यंत विविध मूर्त्या आहेत.
विविध मूर्ती.
स्पेशली आम्ही शिवाजी महाराज यांच्या कॉन्सेप्टवर जास्त काम करतो. तुम्ही मूर्त्या बघू शकता, डिटेलिंग वर्क आहे.
तर दादा, आता हा तुझा कॉन्टॅक्ट नंबर आहे ना पाठी जो बॅनरवरती आहे, म्हणजे तुम्हाला जर कोणाला ह्या प्रकारच्या जर मूर्त्या हव्या असतील तर दादाशी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
हो, हे माझे कॉन्टॅक्ट नंबर आहे. मला संपर्क करा किंवा इंस्टाग्राम एकदंत आर्ट्सला, एकदंत आर्ट्स म्हणून आहे, तुम्ही त्यालाही फॉलो करा.
इंस्टाग्राम हँडल तुम्ही सांगा काय? एकदंत आर्ट्स.
Okay, thank you. आता हा स्टॉल क्रमांक 6 आहे, सर्वांगी आर्ट्स. आणि या इथे तुम्हाला गणपतीची मूर्ती म्हणा किंवा एखाद्या देवतांची मूर्ती म्हणा, त्याच्या पाठचं बॅकग्राऊंड आपल्याला दिसतंय. तुझं नाव काय?
माझं नाव निरंजन मुळम आहे आणि मी सर्वांगी आर्ट्स इथे रिप्रेझेंट करतो. हे आहे ते गणपतीच्या डेकोरेशनसाठी आहे, छोट्या मूर्त्यांसाठी. आपलं साड्यांपासून हे बनवलेलं आहे आणि ह्याच्यात खूप साऱ्या अजून व्हरायटी आहेत. इथेही आहे एक, ह्याचं नाव आहे पैठणी पंखा.
पैठणी, पैठणी पंखा.
पंखा. आणि आहे इरकोल लखोटा.
अच्छा, ह्याचं काय नाव आहे?
इरकोल लखोटा.
इरकुल,
इरखोल लखोटा.
इरकुल लकोटा. अच्छा, तर जर तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल कोणाला ऑर्डरप्रमाणे तर
सर्वांगी आर्ट्स म्हणून इंस्टाग्रामलाही पेज आहे आणि व्हॉट्सअपलाही आहे.
यांचा हा कॉन्टॅक्ट नंबर आहे. जर तुम्हाला जर कोणाला यांच्याशी संपर्क साधायचा असेल तर तुम्ही साधून यांच्याशी या गोष्टी मिळवू शकता. Okay, thank you.
Thank you दादा.
तर हा आहे स्टॉल क्रमांक 7, राहुल बुटीक. आणि ह्या इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत ते असे सुंदर असे सदरे आहेत आणि त्यावरती वेगवेगळ्या प्रकारची बाप्पांची म्हणा अशी नावं छापलेले प्रिंटआउट आपल्याला पाहायला मिळतात. हा बघा, सुंदर असं लिहिलेलं आहे वक्रतुंड म्हणून. तर तुमच्याकडे कितीपासून रेंज चालू आहे याची?
आपल्याकडे 200पासून रेंज आहे.
200पासून
200पासून 400पर्यंतच्या रेंजमध्ये आपल्याकडे कुर्ते प्रिंट होऊन मिळतात.
म्हणजे?
वेगवेगळे कलर आहेत आपल्याकडे, जवळजवळ 25 कलर.
अच्छा, हां, 25 किलो. मग एखादं समजा आता तुमच्याकडे हे कुर्ते आहेत ना, तर एखादा टी शर्ट वगैरे असेल त्याच्यावर तुम्ही प्रिंटआउट करून देऊ शकता.
25 कलर. येस. टी शर्ट असेल तर पण तरी पण हा तुमची इमेज असू शकते, तुमचा एखादा मंत्र असू शकतो, त्या हिशोबाने आम्ही आवडीप्रमाणे हा.
अच्छा, हां, म्हणजे प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे तुम्ही काम करून देणार. जर तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुमचा काही contact number, email ID वगैरे? तर तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर हा यांचा नंबर आहे आणि तुम्ही त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. बोला, तुमचा इन्स्टा पेज सांगाल?
राहुल
राहुल बुटीक. ओके. आणि हे अशा टोप्या देखील आहेत ज्याच्यावरती
कॅप्स पण आहेत. कॅपवर पण आपण कस्टमाइज प्रिंटिंग करून देतो.
हां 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 मंडळाचा असेल जर एखाद्या दहीहंडी, आता दहीहंडी पण जवळ आलेले आहे, तर तुम्हाला कोणाला जर
तुमच्या मंडळाचं नाव, मंडळाचा लोगो. वुलन कॅप्सवर आपण एम्बॉसिंग करून देतो.
एम्बॉसिंगमध्ये. Okay, thank you. हे आहे किमया क्रिएशन स्टॉल क्रमांक 8. तर या इथे महिलांचा आवडता विषय आहे, ज्यामध्ये सगळ्या ज्वेलरी वगैरे आहेत, दागदागिने आहेत, शोभेचे सुंदर असे आहेत. हे बघा, पाहायला मिळतात आपल्याला.
हे भांडे आहेत. तर मॅडम, आपलं नाव काय?
माझं नाव चित्रा सिंगारवाडे आणि किमया क्रिएशनचा हा स्टॉल आहे. Kimaya creation imitation jewellery, fashion jewellery आणि गिफ्ट आर्टिकल्स.
अच्छा, जर तुम्हाला जर एखाद्याला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर त्यांनी कसं करायचं?
माझं इन्स्टावरती पण अकाउंट आहे किमया क्रिएशन नावाने, तर तुम्ही त्याच्यावर हां, क्रिएशनचा KREATIN.
हां हां क्रिमया क्रिएशन. Okay, thank you. Akshar Ganesh कलाकार, स्टॉल नंबर 9. तर तुमच्या इथे काय आहे?
मी नावातले गणपती बनवतो.
नावातून गणपतीचं चित्र साकारायचं. अच्छा, हे बघा, हे परिवाराचं नाव आहे आणि त्या परिवाराच्या नावातून गणपतीचं चित्र रेखाटलंय. तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, bye.